पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून राजू शिंदे यांच्या प्रचारार्थ आज विविध ठिकाणी कॉर्नर बैठकांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी त्यांना मतदारांकडून भरघोस प्रतिसाद मिळत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. कायम अनुदानित शिक्षकांचे अनेक प्रश्न आहेत. बहुतांश शिक्षकांनी जुन्या पेन्शनवरून रणकंदन माजवलं होतं. मात्र या सरकारनं काही एक सकारात्मक पाऊल उचललं नाहीये. तेथील आमदाराने शिक्षकांच्या समस्या विधानसभेत मांडल्या नाहीयेत. अशा आमदाराला घरचा रस्ता दाखवून मला विधानसभेत पाठवून एक संधी द्यावी, मी शिक्षकांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्नशील राहील, असा विश्वास महाविकास आघाडीचे उमेदवार राजू शिंदे यांनी दिला. वाळूज येथील मोरे चौकातील मसियाच्या सभागृहामध्ये दिनांक सतरा नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजता शिक्षकांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी ते बोलत होते. व्यासपीठावरती शिवसेना जिल्हाप्रमुख त्र्यंबक तुपे, काँग्रेसचे नेते माजी शिक्षण अधिकारी मधुकर देशमुख, आबासाहेब जगताप, क्रांती शिक्षक संघटनाचे राज्य अध्यक्ष मनोज पाटील, वसंत प्रधान, ग्रामपंचायत सदस्य महेंद्र जाधव, नितीन जाधव, आरपीआय तालुका अध्यक्ष विजय दाभाडे, श्री शेंगुळे, नामदेव सोनवणे, आरगावकर, विष्णू जाधव आदींची उपस्थिती होती. महाविकास आघाडीचे उमेदवार राजू शिंदे यांच्या प्रचारार्थ दिनांक सतरा नोव्हेंबर रोजी दुपारी साडेबारा वाजेच्या सुमारास बजाज नगरातील आनंद जनसागर मंगल कार्यालयामध्ये कॉर्नर बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख त्र्यंबक तुपे, वसंत प्रधान, ग्रामपंचायत सदस्य महेंद्र जाधव, नितीन जाधव, आरपीआय जिल्हा अध्यक्ष विजय दाभाडे आदींची प्रमुख उपस्थिती होती. बालाजी नगरातील ज्येष्ठ नागरिकांच्या मेळाव्याला उत्स्फूर्त प्रतिसाद. छत्रपती संभाजीनगर पश्चिम विधानसभा मतदारसंघ पिंजून काढलाय. बहुतांश ठिकाणी रस्ते, वीज, पाणी आणि सांडपाण्याचा निचरा होईल अशी व्यवस्था निर्माण केली नाहीये. या आमदाराने केवळ आपला विकास साधलाय. मागच्या वेळी मी अपक्ष म्हणून निवडणूक लढवली होती, त्यावेळी मी दुसऱ्या क्रमांकावरती राहिलो होतो. आता माझ्या पाठीशी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा ब्रँड आहे, त्यामुळे या गद्दारांना पायाखालची वाळू सरकली आहे, असं वक्तव्य महाविकास आघाडीचे उमेदवार राजू शिंदे यांनी केलंय. दिनांक सतरा नोव्हेंबर रोजी दुपारी दोन वाजता बालाजी तारामती नगरातील तारामती भवन येथे ज्येष्ठ नागरिकांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी ते बोलत होते. व्यासपीठावरती शिवसेना जिल्हा प्रमुख त्र्यंबक तुपे, आरपीआयचे जिल्हा अध्यक्ष विजय मगरे, शिवसेनेचे राजू राठोड उपस्थित होते.
एम I D C मोठी व्हावं म्हणून विस्तार करण्यासाठी अजिबात प्रयत्न केले नसल्यामुळं इथला एम I D C गट नंबरमध्ये गेला. अनेक प्रश्न या भागामध्ये जे आमदार कधी सोडू शकले नाही. आता तुमचे शिक्षकाचे जे काही प्रश्न असतील ते सुद्धा एखाद्या वेळेस मला दादा तुम्ही किती सभागृहामध्ये त्यांनी कधी बोलले होते.
अजिबात नाही. त्यांना प्रश्नच कळले नाही या भागातले. त्यांचा मला काही समजत नाही की त्यांनी इतक्या वर्ष आमदारकी फक्त शिवसेनेच्या जीवावरती ते निवडून आले, कोणतंही काम नाही केलं तर त्यांना माहिती आहे पर्याय नाही, भाजप सेनेचे मतदान शंभर टक्के आम्हालाच पडतात. परंतु आता गेल्या अनेक दिवसापासून मागच्या वेळेस मी त्यांना खूप घाम आणला होता, आता घाम खाऊ नका. त्यांनी माझी इतकी जास्ती घेतली. आता ते मागं म्हणले होते मी फक्त मतदारसंघात फॉर्म भरण्यासाठी जाणार आणि मी महाराष्ट्राचा प्रवक्ता, मी महाराष्ट्रामध्ये काम करणार नाही. परंतु त्यांना आता ज्या दिवसापासून फॉर्म भरला त्या दिवसापासून ते मुंबईला गेले गेले. सगळा परिवार आता गल्ली गल्लीमध्ये फिरतोय, मोटरसायकलला फिरतोय, ते पेट्रोल करून आता जमिनीवर आला. माझ्या नावाचा खोटा उमेदवार, जर माझ्या त्यांना धाक नसता, भीती नसती तर राजू शिंदेच्या नावाचा खोटा उमेदवार त्यांनी उभाच केला नसता. त्यांनी राजू शिंदेचा उमेदवार हुडकला करोडी गावातला, त्या माणसाला माहिती नाही शेतात काम करतोय, राहायला घर नाही त्याला, त्याला फॉर्म भरला, त्याचा फॉर्म ओके केला, त्याच्यानंतर त्याला निशाणी का मागितली तर मशाल सारखीच बॉयलर असतं ना कारखान्यात चिमणी, म्हणजे मशाला दिसली पाहिजे. असं सगळं खोटं काम त्यांनी केलं. पण काही कारणास्तव ते फॉर्म मागे घेतला गेला, ते कसा घेतला काय घेतला ते नंतर माहीत होईल सगळ्याला. आणि पण हे सगळं त्यांनी आता बरं तुम्ही काम केलं ना, तुम्ही कार्यसम्राटचे बोर्ड लावले बऱ्याच ठिकाणी. तुम्ही जर कार्यसम्राट होते तर मग तुम्हाला गोविंदाला आणायची आवश्यकता काय मतदारसंघामध्ये? कशाला तुम्ही सुपरस्टारला घेऊन फिरता मतदारसंघामध्ये? तुमच्याकडे लोक जमा होत नाही म्हणून तुम्ही हे सगळं करताय. तुम्ही कार्यसम्राट आहे, तुम्ही नट सम्राट तरी बरे, अशी परिस्थिती. रात्री अकरा वाजता लगेच पैशाची गाडी भरून आली. म्हणलं बरं झालं, कमीत कमी आणून तर ठेवा, इलेक्शन झाल्यावर आपण काम करू तिला. बरोबर आहे का? त्यांना तर घाई झाली, त्यांना असं वाटतं आता आपल्याला काही जमाना, चिडचिड चालली, आता कोणावर भरोसा राहिला नाही. सांगच्या लोकांना असं वाटतं, त्याला असं वाटतं की राजू शिंदे सांगतो काय नाही. मी सांगितलं की तुमच्या संग राहणारे सगळे मला सांगतात काय होतं काय नाही, तुम्ही काय करताय मला माहित होतंय, फक्त बाथरूम मध्येच मला माहित होत नाही काय करता तुम्ही, पण बाकी सगळ्या ठिकाणी तुम्हाला माहित होतंय. आता कोणा कोणाकडे पैसे आले त्याची यादी सांगू तुम्हाला. हे वाटायला पाहिजे यांच्याकडे सगळे, अजून त्याच्याकडे पोहोचले नसेल माझ्याकडे आले. काय काय तिकडे चालतंय सगळं मला कळतंय, सगळे मला सांगताय. ते म्हणते भाऊ काळजी करू नका, साहेब लय टेन्शन मध्ये आहे, झोपच लागाना पाहिजे साहेबाला, मला गोळ्या खाऊ घाला. आता ताई साहेब चालले, भैया साहेब चालले, छोटा पॅकेट बडा पॅकेट सगळे चालले, बरोबर आहे. काही केलं तर आता काही होत नाही, कारण की जनतेनं निवडणूक हातात घेतली. आता मतदारांना ठरवलं आता की आता उद्धव साहेबांच्या पाठीमागे राहायचंय, मशाल पेटवायची, ह्या मतदारसंघात परिवर्तन करायचंय, निष्क्रिय आमदारला घरी बसवायचं. हे कार्यसम्राट नाही, हे नट सम्राट आहे, नाटक करणारी कंपनी.
मला सांगा, जर यांनी खरंच काम केलं असतं आणि यांना माझी भीती नसती वाटली तर यांनी डुप्लिकेट राजू शिंदे आणला असता का? यांनी डुप्लिकेट राजू शिंदे आणला करोडीचा आणि उभा केला, तो बिचारा राहिला नाही, तो बी गेला. किडनॅप मी नाही केलं बाबा, कसा झाला काय झालं देव जाणे. त्याच्यानंतर ते जमलं नाही, मग काल गोविंदाला घेऊन आले. गोविंदा हिरो माहिती ना गोविंदा? नाही, हे गोविंदा आपले एकदम ते नकली गोविंदा, म्हणजे नकली कसं ऍक्टर आहे तो. गोविंदाला घेऊन फिरले, ते जो म्हातारा झाला तुम्ही जेव्हा नाही आता उद्या एम एल ए लागतील. तर तुम्ही काम केलं, तुम्हाला काय करायचं मग ऍक्टर आणायची, काय करायचं तुम्हाला हिरो आणायची, काय करायचं तुम्हाला माझ्या विरोधात डुप्लिकेट उमेदवार द्यायची? तुम्ही तर कामच जीवावर घेऊन यायला पाहिजे होता. ते म्हणले होते मी फक्त फॉर्म भरायला जाणार आहे, मी महाराष्ट्राचा नेता आहे, महाराष्ट्रात फिरणार आहे. हो फिरणं मग इकडे फिरतोय, बजाजनगर जाय, इकडे जाय, मी जिथे गेलो तिथे जातो. आता झोपावं लागत ना, आता झोपा लागा ना, पंधरा वर्ष झोपा घेतल्या.